जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुःखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
ही भेट छोटी नसून खूप लाखाची आहे. अशीच मदत इतरांनी, जसं म्हणतात थेंब थेंब तळे साचे, तशी इतर कोणानी अशी मदत केली तर खूप मदत होईल.
रजिस्टर आणि पेनाची भेट, एक छोटीशी भेट प्रताप भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिलेले आहे.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती.
आज आमचे शिवसेनेचे युवा नेते सन्माननीय प्रताप भाऊ गुलाबराव पाटील यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज भुसावळ शहर व तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे शिवसेनेच्या वतीने. त्यामध्ये आज कंडारी या गावामध्ये एक तरुण मित्रांनी, त्या चंदन तायडे व त्यांच्या टीमने एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे नवयुवक विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून आज आपण बघतोय की ग्रामीण भागामध्ये व्यसनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामध्ये युवकांना कुठेतरी चांगलं वळण लागायला पाहिजे, त्यांना शिक्षण चांगलं मिळायला पाहिजे, त्यांना अभ्यासासाठी पुस्तकं अवेलेबल व्हायला पाहिजे. म्हणून चंदन तायडे व त्यांच्या संपूर्ण टीमने आज कंडारी अशा या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागातील युवक हा मोठ्या पदावरती नोकरीवर जायला पाहिजे या चांगला उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे जिल्हा परिषदच्या वर्गामध्ये सार्वजनिक अभ्यासिका सुरू केलेली आहे आणि खरंच एक कौतुकास्पद असं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि आमचा पण ह्या कार्याला थोडाफार हातभार लागावा यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख असतील पवन भाऊ घोडे, पिंटू भाऊ भोई असतील, आमचे युवा नेतृत्व रोहित वराडे असेल, योगेश वाघ असेल, यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना आज रजिस्टर आणि पेनाची भेट, एक छोटीशी भेट प्रताप भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिलेली आहे. मी नागरिकांना सुद्धा आणि शहरातील जे समाजसेवक आहे यांना सुद्धा आवाहन करेल की ह्या विद्यार्थ्यांचा अजून आत्मविश्वास वाढावा यासाठी आपण सुद्धा जास्तीत जास्त मदत या विद्यार्थ्यांना करावा, जेणेकरून आपल्या यांच्या माध्यमातून भुसावळ शहर व तालुक्याचं नावलौकिक होईल अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि यांनी जो उपक्रम राबवलेला आहे याबद्दल यांना खरंच शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभ्यासिका आणि त्याला आज हातभार शिवसेनेचा लागलेला आहे. सगळ्यांकडनं वस्तू जमा करून हे विद्यार्थी होण्याचं काम आपण संपूर्ण कंडारी गावातील तरुण करत असतात, काय सांगाल?
जशी दादांनी मदत केली इतर जणांनी मदत करावी अशी सर्वांना विनंती आहे. आणि त्यांनी खरंच आमच्या मुलांसाठी काही लक्ष केंद्रित करून काही छोटी भेटवस्तू आणलेली, त्यांचे खूप खूप मनापासून आभार.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
अपनी यारी में दम, ना समझना तू कम. चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.